ब्लॅक पँथर हा बिबट्या आणि जॅग्वार यांचा मेलॅनिस्टिक रंग प्रकार आहे. दोन्ही प्रजातींच्या ब्लॅक पँथरमध्ये काळे रंगद्रव्ये जास्त असतात, परंतु त्यांच्यात विशिष्ट रोझेट्स देखील असतात. ते मुख्यतः उष्णकटिबंधीय जंगलांमध्ये आफ्रिका आणि आशियातील kala bibtya आणि दक्षिण अमेरिकेतील काळ्या जॅग्वारसह दस्तऐवजीकरण केले गेले आहेत. मेलानिझम हा बिबट्यामधील अलीकडच्या ॲलीलमुळे आणि जॅग्वारमधील प्रबळ ॲलीलमुळे होतो. 1788 मध्ये जीन क्लाड डेलामेथीरीने एका काळ्या बिबट्याचे वर्णन केले जे लंडनच्या टॉवरमध्ये ठेवले होते आणि बंगालमधून आणले होते. 1794 मध्ये फ्रेडरिक अल्ब्रेक्ट अँटॉन मेयरने या मांजरीला भारतीय बिबट्या पीपी फुस्का, या मांजरीला फेलिस फुस्का हे वैज्ञानिक नाव सुचविले. 1809 मध्ये जॉर्जेस क्युव्हियर यांनी जावा येथून आणलेल्या मेनेजेरी do Jardin डेस प्लांट्समध्ये ठेवलेल्या काळ्या बिबट्याचे वर्णन केले. कुव्हियरने फेलिस मेलास, जावन बिबट्या हे नाव सुचविले. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात एकाच कुंडीत काळे आणि ठिपके असलेले बिबट्याचे पिल्लू दिसण्याची घटना भारतात वारंवार नोंदवली गेली. देशाच्या इतर भागांपेक्षा त्रावणकोर आणि दक्षिण भारतातील टेकड्यांमध्ये काळा बिबट्या अधिक सामान्य असल्याचे मानले जात होते. 1989 ते 1990च्या हिवाळ्यात एक काळा आफ्रिकन बिबट्या माउंट केनियाच्या अल्पाइन झोनमध्ये दिसला. केनियाच्या लायकिपिया परगण्यात 2007 मध्ये एका काळ्या बिबट्याचा कॅमेरा ट्रॅपद्वारे फोटो काढण्यात आला होता. 2018 मध्ये एका गवताळ प्रदेशात पूर्वेकडे सुमारे 50 किलोमीटर दूर एका ठिपक्याच्या बिबट्यासह मादी उप-ॲडल्ट काळ्या बिबट्याची वारंवार नोंद झाली. भारताच्या पश्चिम घाटात कास पठार राखीव जंगलात 2010 आणि 2012 मध्ये काळा बिबट्या दिसला आणि फोटो काढण्यात आला. 2015 मध्ये महाराष्ट्रातील साताराजवळ महामार्गावर एक मृत काळा बिबट्या आढळून आला. मे 2012 मध्ये नेपाळच्या कांचनजंगा संवर्धन क्षेत्रात 4300 मीटर उंचीवर काळ्या बिबट्याचे छायाचित्र काढण्यात आले. 2003 ते 2004च्या कालावधीत एक वर्षाच्या कॅमेरा ट्रॅपिंग सर्वेक्षणादरम्यान थायलंडच्या केंग कॉर्चन नॅशनल पार्कमधील मिश्र पानझडीच्या जंगलात किमान एक काळ्या बिबट्याचे छायाचित्र काढण्यात आले.
राष्ट्रीय उद्यान 1996 ते 2009 दरम्यान क्रा इस्थमसच्या दक्षिणेकडील 16 ठिकाणी नोंदवलेले बहुतेक तेंदुए काळे होते, जे प्रायद्वीपीय मलेशियामध्ये मेलेनिझमच्या जवळपास निश्चितीकरण दर्शवते. 2019 मध्ये जेली जिल्ह्यातील संरक्षित क्षेत्राबाहेर एका कृष्णवर्णीय व्यक्तीचा फोटो काढण्यात आला होता. 2005 ते 2017 दरम्यान पश्चिम जावा येथील गुनुंग गेडे पांगारांगो नॅशनल पार्कमध्ये काळे आणि ठिपके असलेले दोन्ही बिबट्या आढळून आले. मेलेनिझमची वारंवारता बिबट्याच्या श्रेणीपेक्षा अंदाजे 11% दिसते. बिबट्याच्या लोकसंख्येच्या वितरणावरील डेटावरून असे सूचित होते की मेलेनिझम जंगलातील पाच उपप्रजातींमध्ये आढळतो: भारतीय बिबट्या, जावन बिबट्या, आफ्रिकन बिबट्या, इंडोचायनीज बिबट्या आणि श्रीलंकन बिबट्या. कॅमेरा ट्रॅप्सच्या रेकॉर्डच्या आधारे उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय ओलसर रुंद पानांच्या जंगलात मेलानिस्टिक बिबट्या सर्वात जास्त आढळतात. बिबट्यामध्ये मेलानिझम एका रिसेसिव्ह एलीलद्वारे प्रदान केला जातो. असे मानले जाते की मेलानिझम काही विशिष्ट परिस्थितींमध्ये निवडक फायदा देते, कारण ते घनदाट जंगलांच्या प्रदेशात अधिक सामान्य आहे जेथे प्रकाशाची पातळी कमी आहे. प्राथमिक अभ्यास असेही सूचित करतात की मेलेनिझम रोगप्रतिकारक प्रणालीतील फायदेशीर उत्परिवर्तनांशी जोडलेले असू शकते. विशिष्ट स्पॉट्स आणि रोझेट्स उपस्थित असतात, परंतु जास्त मेलेनिनमुळे लपलेले असतात. बंदिस्त काळ्या बिबट्याची वर्गीकरण स्थिती आणि जावन बिबट्या आणि इतर बिबट्याच्या उपप्रजातींमधील संकरणाची व्याप्ती अनिश्चित आहे. म्हणून युरोपियन आणि उत्तर अमेरिकन प्राणीसंग्रहालयांमध्ये काळ्या बिबट्यांसाठी समन्वित प्रजनन कार्यक्रम अस्तित्वात नाहीत. काळा बिबट्या लुप्तप्राय बिबट्याच्या उपप्रजातींच्या प्रजननासाठी आवश्यक जागा व्यापतात आणि उत्तर अमेरिकन प्रजाती सर्व्हायव्हल प्लॅनमध्ये त्यांचा समावेश नाही. एक काळा अमूर बिबट्या सॅन दिएगो प्राणीसंग्रहालयात 2017 मध्ये प्रदर्शित करण्यात आला होता. स्प्युडो मेलॅनिस्टिक बिबट्याचा पार्श्वभूमीचा रंग सामान्य असतो, परंतु डाग सामान्यपेक्षा अधिक दाट असतात आणि सोनेरी तपकिरी पार्श्वभूमी रंग अस्पष्ट करण्यासाठी विलीन होतात. फ्लँक्स आणि अंगावरील कोणतेही डाग जे घुमट आणि पट्ट्यांच्या वस्तुमानात विलीन झाले नाहीत ते रोझेट्स बनण्याऐवजी असामान्यपणे लहान आणि वेगळे असतात. चेहरा आणि खालचे भाग सामान्य ठिपके असलेल्या बिबट्यांसारखे फिकट गुलाबी आणि चपळ असतात. धन्यवाद.